सिद्ध व नामधारक यांच्या संवादातून गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर. या संदर्भात एक पुरावा असा आहे की गंगाधराचा पुत्र सरस्वती प्रपंच त्याग करून मनशांतीच्या शोधासाठी गाणगापूरच्या दिशेने निघाला. पाय थकल्यावर तो एका वृक्षाखाली निद्राधीन झाला. तेव्हा त्याला एका दिव्य तेजोमूर्तीचे दर्शन स्वप्नात घडले. तो जागा झाला व स्वप्नातील मूर्तीचे ध्यान करीत पुढे जाऊ लागला. सिद्धनाळ नामक जी मूर्ती त्याने स्वप्नात पाहिली होती तीच प्रत्यक्ष भेटली. नंतर तिने भीमा अमरजा संगमावर आणून कथा सांगण्यास सुरुवात केली. ही घटना शके 1490 मध्ये घडली. भीमा अमरजा संगमावरील एका महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र लिहिले गेले. दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाचा सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजेच गुरुचरित्र. गुरुचरित्रात.